नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, आता राज्य सरकारने शेतकऱ्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आता दिलेली आहे. आता सध्या सर्वात चर्चा सुरू आहे की आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा आठवा हप्ता कधी जमा होणार. आता बघा शेतकरी मित्रांनो, नुकतीच झालेली मंत्रिमंडळाची बैठकीत या आठव्या हप्त्याची आता मंजुरी देण्यात आलेली आहे. बघा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की बघा हे हप्ता नेमके कोणत्या तारखेला येणार, कोणत्या शेतकऱ्याला यांचा लाभ मिळणार आणि सोशल मीडियावर बघा पसरलेल्या अफवाचे सत्य काय आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आता शेतकरी मित्र बघा, बऱ्याच दिवसापासून शेतकरी नमोच्या आठव्या हप्त्याची वाट पाहत आहे. आता शेतकरी मित्र बघा, पी एम किसानचा बघा एकोणीस नोव्हेंबर रोजी एकवीसवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता डायरेक्ट जमा झालेला आहे. आता बघा एक महिना झाला तरी सुद्धा नमोचा आठवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा झालेला नाही आहे. आता शेतकरी मित्रांनो, हे हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता शेतकरी मित्रांनो बघा, केंद्र आणि राज्य योजनामधील फरक. आता बघा शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्ही योजनांमधील काय फरक आहे. आता बघा नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजना या दोन योजनांचा फरक एवढाच आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, शेतकरी मित्रांनो आता केंद्र सरकारची पी एम किसान योजनांचा एकवीस हप्ता नुकताच जमा झाला आहे. आता अनेक शेतकऱ्यांना वाटलं होतं की बघा आता केंद्र आणि राज्याचे मिळून दोन्ही योजनांची मिळून म्हणजे की पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनांचे दोन्ही योजनांची मिळून शेतकऱ्याच्या बँक खात्यात चार हजार रुपये एकत्र येतील. परंतु मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केले आहे की आता बघा केंद्राचे पैसे वेगळे येतात, म्हणजे की बघा नमो शेतकरी योजनांचे पैसे वेगळे येतात आणि पी एम किसान सन्मान निधी योजनांचे पैसे वेगळे येतात आणि राज्य सरकारचे पैसे स्वतंत्रपणे वितरित केले जातात. आता बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजेच की बघा पी एम किसानचा एकवीस हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा झालेला आहे आणि बघा आता केंद्राचे पैसे म्हणजे की नमो शेतकरी योजनांचे पैसे शेतकऱ्याच्या बँक बँक खात्यात अजूनसुद्धा जमा झालेले नाही आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, नमो शेतकरी योजनांसाठी काही विशेष अटी आणि पात्रता लागू करण्यात आलेली आहे. आता ज्यामुळे गरिबी आणि गरजू शेतकऱ्यांना हा हप्ता लाभ पोहोचणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो आता बघा, जर तुम्ही नमो शेतकरी योजनांच्या तुम्ही अटीत बसता का, हे संपूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा जर तुम्ही पात्रताच्या यादीत बसत असेल तर तुम्हाला पैसे मिळणार. बघा आता हप्ता मिळण्याची अधिकृत तारीख कोणती ठरलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की बघा हे पैसे कधी येणार. आता सुरुवातीला बघा शेतकरी मित्रांनो, सोशल मीडियावर पंधरा डिसेंबर रोजी शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार होते, पण अजून सुद्धा झालेले नाही आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता अधिक माहितीनुसार ही तारीख पुढे ढकलण्यात आलेली आहे. आता नवीन अपडेटनुसार बघा वीस डिसेंबर रोजी नमो शेतकरी योजनांचे दोन हजार रुपये थेट शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे.
यासाठी राज्य सरकारने शेतकरी मित्रांनो बघा चार हजार कोटी रुपये ही निधी मंजूर करण्यात आलेली आहे. ही सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी बातमी आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा तुम्हाला आता तयार राहायचं आहे, कारण की बघा ज्या शेतकऱ्याला पी एम किसानचा बघा एकवीस हप्ता मिळाला त्या शेतकऱ्याला बघा आता वीस डिसेंबर रोजी नमोचा बघा आठवा हप्ता त्यांच्या बँक खात्यात आता डायरेक्ट जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणते शेतकरी पात्र आहे हे सुद्धा तुम्हाला माध्यमातून सांगणारच आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा आता कोणकोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे जमा होणार आहे सर्वात पहिले आपण हे जाणून घेणार आहोत. आता बघा शेतकरी मित्रांनो आता पहिल्या टप्प्यात राज्यातील बारा जिल्ह्यात निवड करण्यात आलेली आहे जिथे गरिबी शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे. यामध्ये प्रमुखाने बघा नंदुरबार व तसेच शेतकरी मित्र बघा आता कोणकोणते जिल्हे आहेत, सर्वप्रथम म्हणजेच की नंदुरबार जिल्ह्यात पैसे नमोचा आठवा हप्ता जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्र बघा नांदेड जिल्ह्यात सुद्धा नमोचा आठवा हप्ता जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्र बघा अहमदनगर, पुणे, बीड यासारख्या जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. जर तुमचं खातं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल व तसेच म्हणजेच की बघा S B I, Maharashtra bank किंवा पोस्ट ऑफिस बँकेत असेल तर तुम्हाला वीस तारखेला तुमचे पैसे जमा होण्याची दाट शक्यता आहे. सर्वात मोठी ही बातमी शेतकऱ्यासाठी दिलेली आहे. आता शेतकरी मित्र बघा ज्या शेतकऱ्यांचे बँक खातं महाराष्ट्र बँकेत किंवा पोस्टात खा पोस्ट ऑफिस बँकेत असेल या शेतकऱ्याला डायरेक्ट आता पैसे वीस तारखेला तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा पात्रता आणि आवश्यकताचे कागदपत्र तुम्हाला बघा या आठवा हप्ता नमोचा मिळवायचा असेल तर यासाठी तुम्हाला कागदपत्र आणि पात्रता काय आहे आता सर्वात महत्त्व ही जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो बघा हप्त्यासाठी पात्रता होण्यासाठी काही अटी आहेत. ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता मिळाला आहे तेच नमो शेतकरी योजनांचा पात्र आहेत. याशिवाय तुमच्याकडे वैध मतदान कार्ड, ओळखपत्र असणे अनिवार्य आहे. अफवाकडे लक्ष देऊ नका, कारण की मुख्यमंत्र्यांनी आणि कृषी मंत्र्यांनी अधिकृतपणे ही माहिती जाहीर केलेली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो आता बघा आता समोर पण जे काय तर शेतकरी मित्रांनो आता फक्त दोन दिवस उरलेले आहेत, म्हणजेच की बघा वीस तारखेला तुमच्या खात्यात लक्ष देऊन बघा आता वीस तारखेला तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवीन नवीन आणि अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.